कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
माऊली जे आहेत ज्ञानाचा सागर आहेत. आता सगळे आपण समजदार मंडळी आहेत. मागचा काळ जाऊ द्या, पण आधुनिक शिक्षण घेतलेली सगळी बहुतेक मंडळी आहेत. जलचक्र असा एक प्रकार आहे निसर्गाच्या बाबतीमध्ये वापरला जातो. जशी अन्न साखळी आहे तसं जलचक्र. समुद्रात पाणी आहे, लक्षात घ्या, ते खारं आहे. मग सूर्यकिरण आहेत, त्याचं वाफ होऊन बाष्पीभवन होऊन ढगात रूपांतरित होतात. ढगाला थोडीशी गारवा मिळाला की काय होतं, पाऊस पडतो, नाही का? थोडी हवा वगैरे मिळाली तर पाऊस पडतो. पाऊस डोंगरात पडतो, डोंगरातलं पाणी वाहून पुन्हा समुद्राला जातं. याला काय म्हणायचं? हे जलचक्र आहेत. मग आता बुद्धिमान माणसाने थोडा विचार केला, हे नाही, शिक्षक मंडळी वगैरे बसलेले आहेत, नवीन विद्यार्थी आहेत, आहे का नाही? जे डोंगरात पडलेलं पावसाचं पाणी आहे ते समुद्रात वाहून जात होतं. बुद्धिमान माणसाच्या डोक्यात आली आयडिया की सगळं पाणी वाहूनच जातंय, उन्हाळ्यात पाणी कुठे आहे? मग डोकं चालवलं आणि त्यांनी ते पाणी अडवलं. दुसरा शब्द, पाणी धरलं. धरलं, पाणी धरणं म्हणजे धरण आहे का नाही, पकडून ठेवलेलं आहे. मग ते पकडून ठेवलेलं जे धरणातलं पाणी आहे ते कुठलं आहे? डोंगरातलं आहे का समुद्रातलं? असा प्रवास करून सागरातलं पाणी त्या धरणात आलेलं आहे आणि मग त्याचा तो आपण आस्वाद घेतो जेव्हा लागेल तेव्हा. तसं ज्ञान सागर ज्ञानेश्वर महाराज आहेत. माऊलींच्या हृदयातलं ज्ञान, ज्ञानेश्वरीतलं ज्ञान नाथ सागरामध्ये आलेलं आहे. आणि मग नाथचा अर्थ तुम्ही म्हणाल कसं काय तुम्ही अर्थ लावला असा? सरळ गणित आहेत. ज्ञानेश्वरी शुद्ध कुणी केली? नाथ महाराजांनी केलेली आहे. आणि मग त्या शुद्धीकरणातून प्रॅक्टिस झाली आणि मग साहित्य जन्माला आलेलं आहे. दुसरी गोष्ट आहे, असं चरित्रामध्ये माऊलींच्या सांगितलं जातं, मुळी ज्ञानोबरायांच्या समाधी स्थळावर माऊलींच्या लागली होती शरीराला, म्हणून नाथ महाराजांना स्वप्न दृष्टांतातून सांगितलं, ती मुळी काढली. म्हणजे माऊलींची कृपा नाथ महाराजांवर आहे, म्हणून नाथ महाराजांचं साहित्य नाथ सागर विकसित झालेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. मग हे जे नाथ महाराज आहेत त्या नाथ महाराजांचा आणि दत्ताचा विशेष संबंध आहे, ऐका नाही? असं सांगितलं जातं की देवाने नाथ महाराजांच्या घरी पाणी वाहिलेलं आहे, ऐका नाही? कावडीने पाणी वाहिलेलं आहे. दत्ताचा आणि नाथ महाराजांचा अनन्य साधारण संबंध आहे. मग हे जे नाथ महाराज आहेत, पैठण निवासी नाथ महाराज, ही पब्लिकमध्ये जातात आणि पब्लिकला त्यांच्या वेगवेगळ्या भाषेतून सांगतात. आता सांगण्याच्या वेगवेगळ्या भाषेत अधिकारवाणीने सांगितलं जातं त्याला की जो ऐकणार आहे, आणि जो ऐकतच नाहीत, सरळ भाषा ज्यांना कळत नाहीत त्यांच्यासाठी कठोर शब्द वापरलेले आहेत नाथ महाराजांनी. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन, कठोर शब्द आहेत.
हाती घेऊन या बाण
तुम्ही बघा जरा, एक अभंग आहेत, सांगू नयेत पण सांगितलं तरी काही हरकत नाही. संतांचे शब्द आपल्या वाणीत वापरायला जर आपल्याला लाज वाटत असेल तर आपण आपल्याला एवढं मोठं समजू नये, आहे की नाही? संतापेक्षा आपण लहान आहे. शब्दाचे अर्थ सांगता येत नाहीत, पण शब्द बघा कसे आहेत. काय माय गेली होती भूतापाशी, हे शब्द नाथ महाराजांचे आहेत.
माय
आता ही शिवी आहे. संतांनी दिलेल्या शिव्या जरी आपल्याला कळाले तरी आपलं कल्याण झालं. आणि सांगून सांगून लोक ऐकतच नाहीत.
किती सांगती नाही का ती भटकीचे, पुढे सिंदळीचे रडतील, पुढे सिंदळीचे रडतील.
किती सांगू तरी नाही का ती भटकीचे,
पुढे सिंदळीचे रडतील, पुढे सिंदळीचे रडतील.
डांबरेट माणसं सरळ भाषेत ऐकतच नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी ती भाषा आहे. मग एखादा असा असतो की तो कशानंच ऐकत नाही, मग न ऐकणाऱ्यासाठी सगळे नियम शिथिल होतात. मग नवीन नियम जो आहे तो या अभंगामध्ये आहे. मग लोकांना विनवणी करून सांगितलं की तुम्ही दत्ताची भक्ती करा. अभंगाचं पहिलं
लागोनिया पाया जना विनवीत, लागोनिया पाया जना विनवीत,
लागोनिया जना विनवीत, लागोनिया जना विनवीत.
मुखी बोला दत्त वार वार, मुखी बोला दत्त वार वार, मुखी बोला दत्त वार वार. आ मुखे बोला दत्त, मुखे बोला दत्त, मुखे बोला दत्त, मुखे बोला दत्त वारंवार, तेने तुम्हा सुख होईल पार, तेने तुम्हा सुख होईल पार, होईल पार, होईल अपार.
टाळी वाजवा. खूप छान शब्द आहेत. लागून या पाया जना विनवीत. लोक ऐकत नाहीत त्यावेळेस मग पाया पडून विनवणी करून सांगितलं जातं. संतांनी विनवणी करावी एवढे आपण मोठे आहेत का? पण नाहीत, कारण संतांची अंतःकरण अवस्था जी असते, सगळ्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे ही तळमळ संतांच्या अंतःकरणामध्ये असते. त्या तळमळीतून जशी आई मुलाचं हित व्हावं याच्यासाठी अतोनात प्रयत्न करते, सगळ्या मार्गाने, कधी शिक्षा देते, कधी काही खाऊ देते, कधी नाही काही केलं तर मग विनवणी करून सांगते. तशी संतांची अवस्था आहे.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित, वाहे माऊलीचे चित, वाहे माऊलीचे चित.
हे लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे चित.
वाहे माऊलीचे चित्त.